राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
पक्ष भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबांचा गट हा सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करून सन्माननीय मारुती आबा हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि प्रत्येक प्रभागातील 21 उमेदवारांचं मतदान झाले आणि परत 20 तारखेला अजून 2 उमेदवारांचं मतदान होईल. या काल झालेल्या मतदानाच्या निमित्ताने शहर विकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली आणि जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त 78%च्या आसपास सांगोला शहरामध्ये मतदान केलं. त्याबद्दल सर्व मतदार माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानेन. आणि जो विश्वास सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, सन्माननीय पालकमंत्री साहेब यांनी विकासाचा दिला आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरती सर्वांनी चांगल्या पद्धतीने मतदान केलं, त्याबद्दल सर्वांचं परत एकदा आभार मानतो. आणि निश्चितपणे 21 तारखेला सन्माननीय मारुती आबा हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील आणि 23च्या 23 उमेदवार राहिलेले 2 प्रभागातील 2 उमेदवाराचं मतदान 20 तारखेला झाल्यानंतर 21 तारखेला 23च्या 23 शहर विकास आघाडीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील हा विश्वास आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल पत्रकार बंधूंचंही मनापासून अंतःकरणपूर्वक आभार मानतो.